जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मुडा येथे युजवेंद्रदादा पवार केसरी असे भव्यदिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व बावधानकरांचा लक्षा, तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मुढाळे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व बावधानकरांचा लक्षा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.